हाय, नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे सुंदर माझं घर. मैत्रिणींनो, आता चालू आहे मार्गशीर्ष महिना आणि मार्गशीर्ष महिन्याच्या माझ्या सर्व गोड ताईंना मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असतो. ज्या मैत्रिणींना गुरुचरित्र पारायणला बसता येणार नाही त्यांनी निदान सारामृतचं पारायण तर करावं, सारामृत या ग्रंथाचं. मैत्रिणींनो, मी सुद्धा या महिन्यामध्ये माझं आता नवनाथ पारायण झालं. काही कारणास्तव तुमच्याबरोबर ते शूट करता आलं नाही मला, कारण मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झाला होता. पण पारायणच्या सांगतेचे थोडकेच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मला अनुभव आला मैत्रिणींनो पारायणचा, नवनाथ पारायणचा. खूप दिवसापासून इच्छा होती, ती नवनाथ महाराजांनी माझी पूर्ण केली. गुरुचरित्र पारायणचं कसं असतं की पहाटे 3 वाजल्यापासून दुपारी 4पर्यंत आपण कधीही ग्रंथ वाचू शकतो. तसं नवनाथ पारायणचं नसतं, ते आपण प्रदोष काळामध्येच हा ग्रंथ आपण वाचायचा असतो. मी 9 दिवसाचं पारायण केलं, खूप चांगलं वाटलं. प्रदोष काळ म्हणजे तुम्ही 5 वाजता जरी वाचायला बसला तरी पण 2-2.5 तास रोजचे वाचायला लागतात. मी सकाळ संध्याकाळ गणपतीची, दत्त महाराजांची आणि स्वामी समर्थ महाराजांची आरती केली 9 दिवस. आणि संध्याकाळी वाचून झाल्यानंतर आरती केली आणि सकाळी देवपूजा झाल्यानंतर आरती करत होते. असं 9 दिवस छान वाटलं खरं. आणि सांगतेच्या वेळी मग 9 लहान मुले आपल्याला जेव घालायचे असतात आणि एक सुवासीन स्त्री पण जेव घालायची असते. सांगतेच्या वेळी महानैवेद्य आपल्याला करावा लागतो. त्यासाठी ज्वारीची आंबील आणि घुगऱ्या, परत पांढरा भात, भात म्हणजे त्यांनी खिचडी सांगितलेली आहे मूग डाळीची, पण शक्यतो लहान मुलं खिचडी खायला बघत नाहीत म्हणून मी मूग डाळीचं वरण आणि भात केलेला. तसेच या नैवेद्यामध्ये महत्त्वाची जो पदार्थ असतो तो म्हणजे उडीद वडे, त्याला खूप महत्त्व असतं. उडदाचे वडे भरपूर करायचे, एखादी पालेभाजी करायची, परत आपल्या अळूवडी करायची आणि मग नंतर ना तुम्ही बटाटे भाजी करू शकता. तसेच घेवड्याच्या भाजीचा पण खूप मान आहे यामध्ये. आणि त्यांनी गव्हाची खीर सांगितलेली आहे, पण गव्हाची खीर शक्यतो लहान मुलं खात नाहीत, त्यामुळे मी शेवयाची खीर केलेली आहे, कारण शेवयाची खीर पण गव्हाचीच असते, त्यामुळे शेवयाची खीर मी केलेली होती. आता नैवेद्य किती भरायचे, तर मी नैवेद्य 4 भरलेले, एक कुलदेवीचा, एक महाराजांचा, एक गाईचा आणि एक नवनाथांचा, असं 4 भरलेले. तुम्ही 2 नैवेद्य भरला तरी पण चालेल.
नवनाथ पोथी रोज वाचत असताना आधी आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आणि त्यानंतर मग आपण बसायला घोंगडी घ्यायची आणि केस जे असतात ते मैत्रिणींनो, पोथी वाचत असताना आपल्याला केस मोकळे सोडायचे, म्हणजे केस बांधलेले नसावेत. तसेच आपल्या अंगावर कोणतीही वस्तू म्हणजे कपडे काळे वगैरे असू नयेत, एखादी क्लिपसुद्धा काळे असू नये. त्यानंतर कपाळाला टिकली लावायची नाही, कपाळाला भस्म लावायचं, तसेच गळ्याला हाताला भस्म लावायचं पूर्ण आपल्या शरीरावर. आणि त्यानंतर मग आपण कुंकू लावायचं आहे कपाळाला आणि पोथी वाचण्यास सुरुवात करायची आहे. पोथी वाचत असताना सगळ्यात आधी स्वामी स्तवन वाचायचं, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची, त्यानंतर एक माळ गायत्री मंत्राची आणि एक माळ शाबरी मंत्र आणि गणपती अथर्वशेष वाचूनच मग रोज पोथी वाचण्यास सुरुवात करायची. शेवटच्या दिवशी मग गणपती अथर्वशेषाची फलश्रुती वाचायची. पारायण करत असताना मैत्रिणींनो 9 दिवस आपली परीक्षा ही बघितलीच जाते. तसेच या काळामध्ये सुद्धा आपल्याला कांदा लसूण वर्ज्य आहे आणि एक अन्न खाऊनच हे पारायणसुद्धा करायचं असतं. वाचायला बसत असताना आपण घोंगडीवरच बसायचं आहे वाचायला आणि साईडला पण आपल्या एक आसन ठेवायचं आहे नवनाथ महाराजांसाठी. तसेच ही पोथी वाचत असताना सुद्धा आपण गादीवर वगैरे बसायचं नाही, झोपायचं सुद्धा खालीच आहे. मग तुम्ही चटईवर किंवा घोंगडीवर झोपू शकता. आणि जास्तीत जास्त आपल्याला शाबरी मंत्राचा जप करायचा आहे या काळामध्ये. मैत्रिणींनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि वर्षातून एकदा तरी आपण आपल्या घरी नवनाथांचं पारायण हे अवश्य करावं. मग ते तुम्ही श्रावण महिन्यामध्ये करा किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये करा, पण एकदा कसना आपण वर्षातून पारायण केलंच पाहिजे. खूप छान वाटतं मैत्रिणींनो आणि प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगळी आहे. असं वाचत असताना पोथी आपल्या अंगावर अक्षरशः शहारे येतात. इतकं अध्याय म्हणजे अध्यायामध्ये त्या खूप छान माहिती पण दिलेली आहे आणि कसं नवनाथांचा जन्म झाला ते सर्व काही माहिती त्या ग्रंथामध्ये दिलेले आहे. एक सवासन वाढतो तिला आपण तिचा पण मान सन्मान आपण व्यवस्थित करायचा आहे. तिची ओटी वगैरे भरून आपण तिचा मान सन्मान करून लावून द्यायचा आहे. तसेच मुलांचे पण पाय वगैरे धुवून त्यांना पण एक रुमाल तसेच दक्षिणा द्यायची आहे.